आपलेच आपल्याशी पैशासाठी, पदासाठी, सत्तेसाठी गद्दारी करतात, त्याचा अपवाद म्हणजे महाराणी येसुबाई. स्वराज्याला शंभूराजांच्या जाण्याने धक्का बसला. त्यावेळी सगळं स्वराज्य दुःखात रडत बसलं असताना स्वराज्याला राजा नव्हता. त्यावेळी येसुबाई यांनी आपल्या मुलाला म्हणजे थोरल्या शाहूंना गादीवर बसवण्याचा स्वार्थ पाहिला असता, पण त्या निस्वार्थी होत्या. त्यांच्या मनात स्वराज्याबद्दल प्रेम होतं व त्यावेळी स्वराज्याच्या गादीवर वारसदार स्थापन करणं गरजेचं होतं. त्यांनी आपल्या मुलाला गादीवर बसवून सगळी सूत्रे आपल्या हाती घेतली असती, पण त्यांनी स्वराज्यावरील आलेल्या संकटाला धीराने तोंड दिलं. त्यांनी विश्वास आणि निस्वार्थपणा व आदर्शपणाची एक रीतच पाडली. जेव्हा सगळे बघत होते स्वराज्याचा वारसदार कोण होईल, त्याचवेळी येसुबाई यांनी मंत्रिमंडळाची बैठक बसवून त्यांना आज्ञा केली की राजाराम महाराजांचं मंचकारोहण करावं. स्वराज्याची सारी सूत्र आम्ही त्यांच्या हवाली करणार आहोत. त्यांच्या या निर्णयाने सर्वजण खुश झाले आणि विश्वास काय असतो ह्याचा पायंडा त्यांनीच दाखवून दिला.